चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्र पारायण सप्ताह सुरू झालेला आहे. तर आज पारायणाचा दुसरा दिवस आहे. बऱ्याच जणी खूप साऱ्या ताई दादा गुरुचरित्र पारायणाला बसलेले आहेत. तर त्यांचं खूप म्हणजे खूप मोठं नशीब की त्यांना गुरुचरित्र पारायण करण्याचं भाग्य मिळालेलं आहे. कारण या सप्ताह काळात गुरुचरित्र पारायण करणं हे खूप महत्त्वाचं आणि खूप भाग्यवानाचं काम आहे की बघा, आपण आयुष्यात आलो आणि आपल्या आयुष्यात एकदा तरी कधीतरी निदान वर्षातून एक वेळेस तरी किंवा या जीवनात एकदा तरी गुरुचरित्र पारायण हे आपल्या हातून घडलंच पाहिजे. कारण गुरुचरित्र हा पाचवा वेद मानलेला आहे आणि या गुरुचरित्राचं पारायण करणं म्हणजे खूप भाग्याची मोठी गोष्ट आहे. तर हे भाग्य प्रत्येकालाच मिळतं असं नाही. जे कोणी नशीबवान आहेत त्यांच्या भाग्यात गुरुचरित्र पारायण करण्याचं लिहिलेलं आहे. तर बघा, तर खूप जणी खूप ताई माझ्या सर्व गुरुचरित्र पारायणासाठी बसलेल्या आहेत. तर आज गुरुचरित्र पारायणाचा दुसरा दिवस आहे. तर गुरुचरित्र पारायणाच्या काळात अशा काही गोष्टी आपल्यासोबत घडतात. बघा, बऱ्याच ताईंच्या बाबतीत ह्या गोष्टी घडलेल्या आहेत की गुरुचरित्र पारायण काळात शंभर टक्के या गोष्टी सर्वांसोबत घडलेल्या असतात आणि या गोष्टी घडतात म्हणजे घडतातच. तर त्या कोणत्या आहेत आज मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सा सांगणार आहे. तर त्याआधी जर तुम्ही व्हिडिओला नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर बघा, गुरुचरित्र पारायणाला ज्यावेळेस आपण बसतो, मग गुरुचरित्र पारायण जर आपण केंद्रात मठात जर करणार असेल तर तिथं सर्वजण असतात. मग जेवढे काही सेवेकरी गुरुचरित्र पारायणाला बसलेले असतात तर त्यांच्यासोबत आपणही बसलेलो असतो आणि तेवढं जेवढे पारायणाला बसलेले आहेत तेवढ्याचं पुण्यफळ आपल्याला मिळत असतं. आणि घरी जे आपण पारायण करतो तर ते आपण एकटेच करतो, तर मग ते एकाचंच फळ आपल्याला मिळत असतं. पण दुपटी तिपटीने फळ मिळतं ते केंद्रात पारायण केल्यानं. पण असं प्रत्येकाच्याच भाग्यात नसतं की केंद्रात पारायण करायला मिळतं. मग बऱ्याच ताई घरी पारायण करत करत असतात. तर बघा, ह्या ज्या गोष्टी मी आज तुम्हाला सांगणार आहे तर त्या माझ्याही बाबतीत घडलेल्या आहेत. ज्यावेळेस आपण सुरुवातीला नव्याने पारायणाला सुरुवात करत असतो, आपण पहिल्यांदाच पारायण करत असतो, त्यावेळेस या गोष्टी आपल्या आयुष्यात आपल्यासोबत शंभर टक्के घडत असतात म्हणजे घडतच असतात. तर त्या गोष्टी कोणत्या आहेत बघा, ज्यावेळेस आपण पारायण करायला सुरुवात करतो, अध्याय वाचत असतो, त्यावेळेस अचानक आपली तब्येत बरी असतानासुद्धा समजा पारायणाचा दुसरा पहिला दिवस, दुसरा दिवस, तिसरा दिवस, चौथा दिवस या चार दिवसात बऱ्याच ताईंना त्रास होत असतो. बघा, पारायणाच्या काळात आपण कितीही तब्येत आपली बरी असेल, ठाकठीक असेल, पण ज्यावेळेस आपण पारायण करायला सुरुवात करतो नेमकं त्यावेळेसच आपण आजारी पडतो. आपल्याला ताप येते, थंडी वाजून येते, सर्दी होते, असे बरेच प्रकार आपल्या बाबतीत घडतात. त्याचबरोबर दुसरं की आपल्या आपण पारायण करत असताना आपल्याला इतकी झोप येते की इतकी झोप येते की अक्षरशः आपले डोळे आपोआप झाकले जातात. अशी झोप येते की आपण रात्रभर झोपलोच नाही या पद्धतीने आपले डोळे झाकतात आणि वाचता वाचताच कधी डोळा लागतो समजत नाही, असाही प्रकार आपल्यासोबत घडतो. त्याचबरोबर इतका आळस येतो, जांभळ्या येतात, डोळ्यातून पाणी येतं, जांभळ्या येतात आणि असं वाटतं की झोपावं, असा प्रकार आपल्या बाबतीत घडतो. त्याचबरोबर डोकं इतकं तीव्र गतीने दुखलं जातं की डोकं इतकं जड जड पडलं जातं आणि आपल्याला वाटतं की का मी हे पारायण केलेलं आहे, उगच मी पारायणाला बसले, उगच मी हे गुरुचरित्र पारायण करत आहे, कधी हे संपतं आणि कधी मी इथून उठून जाते बाहेर, असं आपल्याला होतं. पण ह्या गोष्टी आपल्यासोबत का घडतात, का असं होतं? बघा, ज्यावेळेस आपण पहिल्यांदा गुरुचरित्र पारायण करत असतो किंवा दुसऱ्यांदा असो, आपल्या घरामध्ये आपल्या वास्तूमध्ये जे काही निगेटिव्ह बा निगेटिव्ह वातावरण असतं, जे काही बाधा आपल्या वाईट बाधा वाईट शक्ती जी आपल्या घरात असते, तर ती शक्ती आपल्या या गुरुचरित्र पारायण करण्याला आपल्या म्हणजे आपल्या घरात गुरुचरित्र पारायण घडत आहे, खूप दत्त महाराजांचा वास, स्वामी महाराजांचा वास आपल्या घरात आहे आणि त्याच्यामुळे ही जी वाईट शक्ती आहे ती बाहेर जाण्यासाठी, म्हणजे जी वाईट शक्ती ही आपल्याला ही सेवा करायला नकार देत असते. म्हणजे आपल्याला एक मन आपलं बोलतं की मला सेवा करायची, दुसरं मन मला आपलं बोलतं की नाही मला सेवा करायची नाही, उगाच मी हे पारायण करतो, असं आपले दोन मनं बोलत असतात. जी वाईट बाधा असते, जी वाईट वास असतो, जी वाईट निगेटिव्ह वातावरण आपल्या घरात असतं, तर त्या वातावरणामुळं आपल्या जीवनात, आपल्या आयुष्यात ह्या गोष्टी घडल्या जातात की आपल्याला आपोआप झोप लागणं, आळस येणं, जांभळ्या येणं, डोळ्यातून पाणी येणं, अक्षरशः असं वाटतं की आता हे सर्व बाजूला ठेवावं, निवांत झोपी जावं, असं सुद्धा मनात येतं. उगाच मी हे पारायण केलं, असा सुद्धा शब्द, असं सुद्धा वाक्य आपल्या मुखातून निघलं जातं. तर का? कारण दत्त महाराजांना, दत्त महाराजांच्या सेवेत आल्यानंतर, दत्त महाराजांचं गुरुचरित्र पारायण वाचायला सुरू केल्यानंतर आपल्या घरात जी वाईट बाधा आहे, जी निगेटिव्ह वातावरण आहे ते बाहेर जातं म्हणजे जातंच. आणि ते बाहेर वातावरण जे वाईट शक्ती आपल्या घरातील बाहेर जायलेली असते त्यावेळेस आपल्याला हा त्रास होत असतो. कारण आपल्या घरातील जी वास्तूमधील जे दोष आहेत ते बाहेर निघण्यासाठी आपल्याला इतका त्रास होत असतो की आपल्याला वाचण्यास अडचणी येत असतात. त्याचबरोबर बघा, आणखीन एक गोष्ट महत्त्वाची घडते म्हणजे आपलं कितीही हसतं खेळतं घर असू द्या आणि नेमकं पारायण केल्यानंतर आपल्या घरात वादविवाद सुरू होतात, कटकटी सुरू होतात, क्लेश भांडणं सुरू होतात. आपण एरवी कितीही मिळून मिसळून राहू द्या, पण पारायण काळात आपल्या घरात कलह भांडणं होत असतात. तर ते का? तर या बाहेरील बाधेमुळं, या वाईट जी आपल्या घरात काही वाईट शक्ती आहेत त्यामुळे आणि या दत्त महाराजांच्या कृपेने, या दिव्य ग्रंथामुळे आपल्या घरातील ही जी काही वाईट नकारात्मकता शक्ती असते ती आपोआप हळूहळू बाहेर निघून जात असते. पण ही बाहेर जाण्याआधी हा त्रास आपल्याला इतका होतो की या त्रासातून आपल्याला कधी मुक्तता मिळेल असं वाटत असतं. पण गुरुचरित्र पारायण केल्यानं आपल्या घरातील वातावरण हे एकदम प्रसन्नमय, आनंदमय होतं. सुरुवातीचे एक दोन दिवस आपल्याला खूप जड जातात पारायणाचे, कारण आपल्या घरातील जी काही वाईट शक्ती असते ती वाईट शक्ती आपल्यालाही सेवा करायला नकार देत असते. त्या वाईट शक्तीमुळे आपल्या सेवेत अडथळे येत असतात. तर अशा ह्या वाईट शक्ती घडत असतात. आणि त्याचबरोबर असं काही टाईम येतो की आपल्याला पारायणच्या जागेवरून उठून जावं काय असं सुद्धा वाटत असतं. पण ताईंनो आणि दादांनो, तुम्हाला ही सेवा कसल्याही हालातीत सोडायची नाही. तुम्हाला कितीही जरी अडचणी आल्या, कितीही त्रास झाला, कितीही तुम्हाला आळस येत असला तरी पण तुम्हाला ही सेवा अर्धवट सोडायची नाही. ही सेवा पूर्णपणे तुम्हाला पार पाडायची आहे. कारण थोडा त्रास होईल, थोडं जरा जड जाईल, पण हळूहळू हे पारायण पूर्ण स्वामी महाराज, दत्त महाराज हे पूर्ण करून घेतच असतात. आपली परीक्षा स्वामी महाराजही पाहत असतात, पण ते आपल्याला साथही तितकीच देत असतात. म्हणून ह्या पारायण काळात जे कोणी पारायण करत आहेत, ह्या पारायण काळात आळस, झोप, जांभळी, भांडणं, वादविवाद हे होणं तर म्हणजे हे होतं म्हणजे होतं शंभर टक्के बऱ्याच ताईंच्या जीवनात ह्या गोष्टी घडलेल्या आहेत. तर पारायण काळात असं जर तुमच्यासोबत घडत असेल तर ह्याला तुम्ही असं घडत आहे आणि मी पारायण सुरू केल्यामुळेच असं माझ्या घरात वादविवाद होत आहेत म्हणून तुम्ही पारायण अर्धवट सोडायचं नाही. कारण हे आपल्या घरातील जे काही वास्तुदोष आहेत, जे काही बाहेरील दोष आहेत ते नाहीसे होण्या होण्यामुळे हा त्रास आपल्याला होत असतो आणि ही सर्व काही बाधा आपल्या घरातून हळूहळू बाहेर जात असते आणि आपलं घर हे स्वामीमय, दत्तमय आणि आनंदमय होत असतं. त्याच्यामुळे तुम्ही ही सेवा पूर्णपणे पार पाडलीच पाहिजे. हे गुरुचरित्र पारायण पूर्णपणे पार पाडलंच पाहिजे. तर असं ह्या पारायण काळात बऱ्याच ताईंच्या बाबतीत घडत असतं. माझ्याही बाबतीत सुरुवातीला ज्यावेळेस मी पारायण केलं होतं, पारायणाला बसले होते, तर अक्षरशः इतका जांभळा, इतकी झोप यायची की असं वाटायचं की मी उगाच पारायणात सुरुवात केली. पण ज्यावेळेस दुसऱ्या वेळेस पारायण केल्यानंतर त्यावेळेस चांगलं वाटलं की पहिल्या वेळेस आपल्यातली जी काही आपल्यातली वाईट शक्ती आहे, आपल्या शरीरातली मनातली जे काही वाईट विचार आहेत तर ते नाहीसे होतात आणि या आपले वाईट विचारच आपल्याला ही सेवा करू देत नसतात. असं या सेवेबाबत आपल्याबाबत घडत असतं. तर ज्या कोणा ताईंना असे अनुभव आलेले आहेत त्यांनी नक्की कमेंटमध्ये प्रत्येकासोबत शेअर करायला विसरू नका. तर आजचा व्हिडिओ असा होता. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि ज्या कोणी ताई दादा गुरुचरित्र पारायणाला बसलेले आहेत तर त्यांना स्वामीमय गु दत्तमय शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ सर्व ताई आणि दादांना.